हंगामातील पिके व बियाणे खरेदी करण्याकरिता सातारा शहरातील म्हसवडकर कृषी केंद्र या ठिकाणी शेतकऱ्यांची गर्दी. यावेळेस मान्सूनला लवकरात लवकर सुरुवात झाल्याने शेतकऱ्यांनी पेरणीकरिता खते व बियाणे खरेदी करण्याकरिता साताऱ्यातील कृषी केंद्रावरती गर्दी करू लागले आहेत. याविषयी कृषी अधिकारी यांनी बनावट पद्धतीचे खते बियाणे तपासून घ्यावे असे आवाहन करण्यात आले आहे.
कसं कसं होतं, कसं कशी असलं म्हणजे कसलं लुकडं नको ना. चल, चल. बरं हा गिर कशाने ट्रॅक्टरने पेरलं होतं का पहिलं?
हो.
चल हा गिर.
नमस्कार शेतकरी बांधव हो. जसं आपल्याला सर्वांना माहिती आहे, कालपासून सर्वत्र चांगल्या प्रकारे पाऊस सुरू झालेला आहे, खरीप हंगाम सुरू झालेला आहे. या हंगामाच्या सर्वांना शुभेच्छा. मी या माध्यमातून आपल्याला आवाहन करू इच्छिते की आपल्या जिल्ह्यामध्ये खरीपाचं जे क्षेत्र आहे या क्षेत्रावर पेरणीसाठी पुरेसं बियाणं आणि खतं आपल्याकडे उपलब्ध आहेत आणि होतही आहेत. तर शेतकऱ्यांनी बियाणं खरेदी करताना आणि खतं खरेदी करताना काळजी घ्यावी. पावती, पक्की पावती दुकानदारांकडनं घ्यावी. कुठेही आपल्याला जादा दराने बियाणे विक्री होत असेल किंवा बोगस बियाणं किंवा जादा दराने खत विक्री होत असेल तर भरारी पथकाशी किंवा तालुका कृषी अधिकारी कार्यालयाशी आपण संपर्क करावा. आपण युरियाची कुठल्याही प्रकारे टंचाई होणार नाही यासाठी आपण संपूर्ण काळजी विभागानं घेतलेली आहे. तरी खाली कुठल्याही प्रकारची तक्रार असेल तर शेतकरी बांधवांनी कृषी विभागाशी संपर्क साधावा. बियाणं शेतामध्ये वापरताना आपण आवर्जून बीज प्रक्रिया करून आणि बियाणाची उगवण क्षमता चाचणी करूनच बियाणं वापरावं. मी या निमित्तानं असंही आवाहन करू इच्छिते की मागच्या वर्षीचा दुष्काळ लक्षात घेता एखाद्या विशिष्ट वाणाची थोडी कमतरता आपल्याकडे भासू शकते, तर एखाद्या विशिष्ट वाणाचा आग्रह न धरता चांगल्या प्रकारचा जो पण वाण उपलब्ध असेल त्या वाणाची पेरणी शेतकऱ्यांनी करावी. धन्यवाद.
नक्की मॅडम.
शासनाकडच्या काही योजनांमधून आपण प्रमाणित बियाणाचं वितरण करत असतो, जसं की भात आहे, ज्वारी आहे, बाजरी आहे. तर त्याचं बियाणं आता येतं आहे, कारण इतक्या लवकर पाऊस हा अपेक्षित नव्हता, त्यामुळं पुढच्या आठवड्यामध्ये त्याचं बियाणं प्लेस होतं आहे. तर त्याप्रमाणे आपल्याला योजनांमध्ये प्रमाणित बियाणं ज्या शेतकऱ्यांना दरवर्षी आपण जे शेतकऱ्यांना देतो तर ते मंगळवार बुधवारपर्यंत आपल्याला हे प्रमाणित बियाणं उपलब्ध होऊ शकेल. नमस्कार शेतकरी बांधव हो.
जसं आपल्याला सर्वांना माहिती आहे, कालपासून सर्वत्र चांगल्या प्रकारे पाऊस सुरू झालेला आहे, खरीप हंगाम सुरू झालेला आहे. या हंगामाच्या सर्वांना शुभेच्छा. मी या माध्यमातून आपल्याला आवाहन करू इच्छिते की आपल्या जिल्ह्यामध्ये खरीपाचं जे क्षेत्र आहे या क्षेत्रावर पेरणीसाठी पुरेसं बियाणं आणि खतं आपल्याकडे उपलब्ध आहेत आणि होतही आहेत. तर शेतकऱ्यांनी बियाणं खरेदी करताना आणि खतं खरेदी करताना काळजी घ्यावी. पावती, पक्की पावती दुकानदारांकडनं घ्यावी. कुठेही आपल्याला जादा दराने बियाणे विक्री होत असेल किंवा बोगस बियाणं किंवा जादा दराने खत विक्री होत असेल तर भरारी पथकाशी किंवा तालुका कृषी अधिकारी कार्यालयाशी आपण संपर्क करावा. आपण युरियाची कुठल्याही प्रकारे टंचाई होणार नाही यासाठी आपण संपूर्ण काळजी विभागानं घेतलेली आहे. तरी खाली कुठल्याही प्रकारची तक्रार असेल तर शेतकरी बांधवांनी कृषी विभागाशी संपर्क साधावा. बियाणं शेतामध्ये वापरताना आपण आवर्जून बीज प्रक्रिया करून आणि बियाणाची उगवण क्षमता चाचणी करूनच बियाणं वापरावं. मी या निमित्तानं असंही आवाहन करू इच्छिते की मागच्या वर्षीचा दुष्काळ लक्षात घेता एखाद्या विशिष्ट वाणाची थोडी कमतरता आपल्याकडे भासू शकते, तर एखाद्या विशिष्ट वाणाचा आग्रह न धरता चांगल्या प्रकारचा जो पण वाण उपलब्ध असेल त्या वाणाची पेरणी शेतकऱ्यांनी करावी. धन्यवाद.
नक्की मॅडम. तर.